चंद्रग्रहणाचे वेध हे दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून आहेत. तर जे वृद्ध किंवा आजारी आहेत, त्याचबरोबर गर्भवती ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी संध्याकाळी 5:15 वाजेपासून हे वेध सुरू होत आहेत. ग्रहणाचा काल हा रात्री 10 वाजेपासून ते 1:30 वाजेपर्यंत असा आहे. मग हे ग्रहण कुणी बघावं? तर प्रत्येकाच्या राशीनुसार आपल्याला त्या ग्रहणाचं मिळणारं फळ हे वेगवेगळं असतं. ह्या वर्षी मेष, वृषभ, मिथुन, कन्या आणि धनु अशा 5 राशीच्या लोकांना ग्रहणाचं फल हे चांगलं दिसणार आहे. त्यामुळे त्यांनी नक्की हे ग्रहण बघावं. मग ज्यांच्या राशीला अशुभ फल आहे त्यांनी काय करावं? तर घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही. या वर्षीचं हे चंद्रग्रहण असल्यामुळे चंद्र किंवा राहू यांचा जप तुम्ही नक्की करू शकता, आपल्याला समोर दिसतो आहे. त्याचबरोबर वरुण देवतेची प्रार्थना करून कोणत्याही तीर्थक्षेत्रामध्ये तुम्ही जाऊ शकता. आपल्याला जी प्रार्थना वरुणाची करायची आहे ती अशी आहे: नागपाश धरो देव सदा मकर वाहनः वरुणोंबुपती साक्षात ग्रहपीडाम व्यपोहतु. अशी वरुणाची प्रार्थना करावी आणि मग त्या तीर्थामध्ये स्नान करावं.